नमस्कार मंडळी, मी सुप्रिया तुमचं शुभप्रिया मेजवानीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त असा जसा मिठाईच्या दुकानात मैसूर पाक भेटतो की नाही, जाळीदार, खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारा, तोच आपण बनवणार आहोत. आणि अतिशय परफेक्ट रेसिपी आहे, प्रमाणबद्ध आहे. तुम्ही जर मी दाखवले त्या पद्धतीने रेसिपी बनवली, टिप्स फॉलो केल्या तर तुमचासुद्धा अगदी परफेक्ट मैसूर पाक घरच्या घरी बनवून तयार होणार आहे. तर तो कसा बनवायचा चला पाहूयात. तर इथे मी तेल घेतलेलं आहे. तर हे आपण जे जेवणासाठी वापरतो तेच तेल आहे. ह्याच्यासाठी तेल वापरताना कोणतंही स्ट्रॉंग फ्लेवरचं जे तेल येतं, म्हणजे जसं की शेंगदाणा आलं, मोहरी तेल आलं, ते घ्यायचं नाही. दुसरं तुम्ही सोयाबीन, सनफ्लॉवर वगैरे तेल वापरू शकता. तर साधारणपणे एक चारशे ग्रॅम इतकं तेल घेतलेलं आहे. तर वाटीचं प्रमाण म्हणाल तर अडीच वाटी तेल जे आहे ते मी घेतलेलं आहे. आता ह्यामध्येच आपण घालणार आहोत डालडा. तर इथे एक वाटी डालडा घेतलेला आहे आणि वजनी प्रमाण म्हणाल ना तर दोनशे ग्रॅम डालडा आहे. आता इथे मी डालडा वापरते, पण ह्याच्या जागी तुम्ही साजूक तूप वापरलं तरीही चालेल. आणि हा एक वाटी डालडा मी आहे तसा घेतलेला आहे, वितळून वगैरे घेतलेला नाही. तर हा डालडा जो आहे तो आपल्याला ह्याच्यामध्ये तेलामध्ये घालायचा आहे. आता हे तेल आणि डालडा जे आहे की नाही ते आपण गॅसवर गरम करायला ठेवूयात. आपलं जे तेल आणि डालड्याचं जे मिश्रण आहे ना ते आपण गरम करायला गॅसवर ठेवलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. आपल्याला साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे, तर तो बनवायला घेऊयात. तर इथे मी गॅसवर एक पॅन घेतलेला आहे. आता तुम्ही मैसूर पाक करताना आहे ना भांडं जे आहे ना ते जाड तळाचं घ्यायचं आहे, म्हणजे आपला मैसूर पाक जो आहे तो खाली लागत नाही ते मिश्रण. तर इथे मी जाड बुडाचं असं मस्त की पॅन घेतलेला आहे आणि मोठा घ्यायचा आहे, म्हणजे आकाराने मोठा असं कोणतंही भांडं घ्या तुम्ही, कढई घ्या, पॅन घ्या किंवा पातेलं घ्या, पण ते मोठं असलं पाहिजे, ते घ्यायचं आहे, कारण आपण नंतर ते फार असं फसफसून पीठ वर येतं त्यामुळे. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत साखर. आता हे जे मी सर्व साहित्य मोजून घेतले ना ते ह्या वाटणे मोजून घेतलेलं आहे. साधारण एक कप जो असतो की नाही त्या कपाच्या मापाची माझी ही वाटी आहे आणि त्यांनी सर्व मी साहित्य मोजून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी हे बघा, मी इथे फक्त अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि इतकंच पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. पाणी जास्त नाही घालायचं, अगदी साखर पाण्यामध्ये बुडेल इतकंच पाणी घालायचं आहे. पाणी जर जास्त घातलं तर तुमचा साखरेचा पाक जो आहे तो व्हायला जरा वेळ लागतो. आता इथे गॅसवर मी एका बाजूला तेल जे आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे आणि एका बाजूला साखरेचा पाक बनवायला ठेवलेला आहे. आता हे दोन्ही गरम होत आहे तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूयात. आता बेसन पीठ जे आहे ते आपण चाळून घेऊयात. दीडशे ग्रॅम इतकं बेसन पीठ मी घेतलेलं आहे आणि वाटीचं प्रमाण म्हणाल तर दीड वाटी बेसन पीठ जे आहे ते घेतलेलं आहे. बेसन पीठ आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे, तसंच वापरायचं नाही, कारण त्याच्या गुठळ्या ज्या आहेत त्या झाल्या नाही पाहिजेत त्यामुळे. तर इथे आपण सर्व पीठ जे आहे ते चाळून घेतलेलं आहे. आता आपला पाक कुठपर्यंत आलाय ते पाहूयात आपण.
म्हणजे ते पाक जो आहे तो आपला उकळायला लागलेला आहे. आपण जरा हलवून घेऊयात. आपल्याला ह्याचा काही अगदी कडक असा पाक करायचा नाहीये, एक तार येईपर्यंतच आपल्याला पाक करायचा आहे. आता गॅस जो आहे तो थोडासा मोठा करते मी. आपला पाक होतोय तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. इथं पीठ जे चाळलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला जे तेलाचं आणि डालड्याचं आपण जे मिश्रण गरम करायला ठेवलं होतं ना ते गरम झालेलं आहे. ते आपल्याला थोडं थोडं ह्या पिठामध्ये घालून ह्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर एकदम आपल्याला घालायचं नाही, आपल्याला थोडं थोडं घालूनच ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे, जेणेकरून ज्यावेळी आपण हे मिश्रण पाकामध्ये घालू की नाही त्याच्या गुठळ्या होत नाहीत. डायरेक्ट जर पीठ आपण पाकामध्ये घातलं तर त्याच्या गुठळ्या होण्याची ना फार शक्यता असते, त्यामुळे अशी पेस्ट करून घ्यायची. तर इथे ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण जी पेस्ट जी आहे बेसन पिठाची ती करून घेतलेली आहे. अगदी स्मूथ पेस्ट पाहिजे, कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या वगैरे ह्याच्यात राहता कामा नये. आणि इथे आपला जो पाक आहे ना तो सुद्धा बनवून झालेला आहे, पाहू शकता. आता तो परफेक्ट झाला आहे की नाही ते कसं बघायचं तुम्ही बघा, अशी जर धार सोडलीत ना अगदी शेवटचा ड्रॉप असतो ना तो असा तारेसारखा पडतोय बघा, एक तार तयार होते, म्हणजे आपला पाक जो आहे तो परफेक्ट झालेला आहे. आणि थोडासा कच्चा राहिला ना तरी काही प्रॉब्लेम होत नाही, तो परत शिजतो, पण अगदी जास्त कच्चा राहता कामे कामा नये, नाहीतर आपला मैसूर पाक व्हायला आहे ना खूप वेळ जातो परत. आता इथे आपला पाक जो आहे तो तयार झालेला आहे आणि आपलं बेसन पिठाचं जे पेस्ट आहे ती सुद्धा तयार आहे. आता आपल्याला ही पेस्ट जी आहे ना ही पाकामध्ये घालायची आहे. तर इथे गॅस जो आहे तो पूर्णपणे कमी केलेला आहे आणि ही पेस्ट पाकात टाकताना ना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपला गॅस कमी पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे तेल तापवायला ठेवलंय की नाही त्याचा गॅस सुद्धा चालू पाहिजे आणि आपलं हे तेल कडकडीत गरम पाहिजे, थंड अजिबात नाही, आपल्याला कडकडीत गरम पाहिजे आणि पूर्ण मैसूर पाक होईपर्यंत आपल्याला तेलाचा गॅस जो आहे तो चालूच ठेवायचा आहे. आता आपण हे पीठ जे आहे ते ह्या पाकामध्ये घालूयात. आता हे आपल्याला हलवायचं आहे आणि आता इथून पुढे ना आपल्याला हे सतत अशाच पद्धतीने ढवळत राहायचं आहे, सोडून हे आजूबाजूला कुठलंही दुसरं काम करायचं नाही, नाहीतर आपला मैसूर पाक जो आहे तो व्यवस्थित होणार नाही. हे पूर्ण एकजीव करून घेऊयात आपण. तर इथे आपलं हे एकजीव करून झालेलं आहे, इथे पाहू शकता अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे, आपण जे तेल गरम करायला ठेवलेलं आहे ना त्यातलं अगदी अर्धी पळी तेल आहे की नाही आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हे बघा असं गरम गरम पाहिजे, घातल्या घातल्या असं हे फुललं पाहिजे, इतकं गरम आपल्याला तेल हे ठेवायचं आहे.
आता हे आपण मिक्स करून घेऊयात. आता हे तेल जे आहे ते ह्याच्यामध्ये पूर्ण मिक्स झालेलं आहे, पाहू शकता. आता पुन्हा आपण अर्धी पळी इतकं तेल जे आहे ते ह्याच्यामध्ये घालूयात आणि मिक्स करूयात. हीच प्रोसेस आपल्याला करत राहायचं आहे जोपर्यंत ह्या मिश्रणातून तेल एका बाजूला होत नाही तोपर्यंत आपल्याला हीच प्रोसेस करत राहायची आहे. आपण आहे ना ह्याच्या ह्याला मैसूर पाकला छान असा रंग यावा म्हणून आहे ना इथे फूड कलर घालतोय. तर इथे मी लिक्विड फूड फूड कलर आहे पिवळा, तो घालत आहे. अगदी दोन ते तीन थेंब इतका घालायचा आहे आपल्याला, जास्त नाही घालायचा. आता तुमच्याकडे जर पावडरवाला असेल ना तर अगदी चिमूटभर रंग जो आहे तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. ह्याने फक्त आपल्या मैसूर पाकला रंग छान येतो, बाकी काही नाही. तर इथे आपण गॅस जो आहे तो कमी ठेवायचा आहे आणि तुम्ही मिश्रण बघू शकता आता डबल झालेलं आहे, छान असं फुलून आलेलं आहे. आता आपण पुन्हा ह्याच्यामध्ये अर्धी पळी इतकं तेल घालूयात. आणि आता ह्या स्टेजला आहे की नाही आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे वेलची पूड. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला ह्याच्या जागी केवडा इसेन्स वगैरे जरी घालायचा असेल ना तरी घालू शकता. मी ते वेलची पूड घालत आहे, फ्लेवरसाठी आहे, ह्याने फ्लेवर खूप छान येतो. तर इथे पाहू शकता आपलं मिश्रण आता जवळजवळ होत आलेलं आहे मैसूर पाकचं. तेल जे आहे ते बाजूला सुटायला लागलेलं आहे आणि छान असं जाळीदार हे मिश्रण बघा आत्ताच दिसत आहे. आता ह्या स्टेजला काय करायचं आहे आपल्याला, अजून ह्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. हे मिक्स करून घेऊयात. आणि इथे गॅस जो आहे ना आतापर्यंत आपण बारीक गॅस ठेवला होता, आता गॅस आपल्याला वाढवायचा आहे. आणि इकडून इथून पुढची प्रोसेस जी आहे ना ती अतिशय झटपट आपल्याला करायची आहे. गॅस जो आहे तो वाढवला आहे मी थोडासा. आणि जरा सावकाश करायचं, कारण हे अंगावर जर उडलं ना मिक्स करताना तर खूप बेकार भाजतं बरं का, त्यामुळे जरा सावकाश करा.
आता इथे गॅस जो आहे तो मी बंद करते, कारण आपलं भरपूर तेल जे आहे ते साईडला सुटलेलं आहे. दोन्ही तेलाचा आणि ह्या आपलं बेसन पिठाचं जे मिश्रण आहे ना ते दोन्ही गॅस बंद केलेले आहेत. झटपट असं आपल्याला हे मिश्रण आहे ना, इथं मी एक केक टीन घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही कोणतंही भांडं जे आहे ते इथे वापरू शकता आणि ह्याला तेल वगैरे काही लावून ठेवण्याची गरज नाहीये. आणि हे आपल्याला ह्याच्यामध्ये लगेच ट्रान्सफर करायचं आहे आणि तेलासकट आपल्याला हे सगळं ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि अतिशय झटपट ही प्रोसेस करायची, कारण मैसूर पाक आहे ना लगेच सेट व्हायला सुरुवात होते, त्यामुळे. आणि हे हलक्या हाताने आहे ना आपण फक्त जरासं एकसारखं करून घेऊयात. ह्याला कुठेही आपल्याला प्रेस करायचं नाही, दाबून दाबून ह्याला दाबायचं नाही आहे जास्त, अगदी हलक्या हाताने ते एक सगळीकडे एकसारखं असं हे पसरवून घ्यायचं आहे. पाहू शकता आपण हे एकसारखं असं करून घेतलेलं आहे. दाबायचं नाही अजिबात, नाहीतर आपली जाळी जी आहे ती मैसूर पाकला पडणार नाही. आता मिनिटभर आहे की नाही, अगदी मिनिटभर, जास्त नाही, फक्त मिनिटभर आपण हे असंच ठेवून देऊया. आता मिनिटभराने आहे की नाही मी इथे ह्याच्यावर डेकोरेशनसाठी आहे ना काही बदामाचे काप जे आहे ते असे टाकून घेते. पूर्णपणे ऑप्शनल आहेत बरं का हे, पण मी डेकोरेशनसाठी टाकते, खूप छान दिसतील म्हणून. आता इथे मी बदामाचे काप घालते, ह्याच्या जागी तुम्ही पिस्ता वगैरे सुद्धा ह्याच्यावर घालू शकता. आणि त्यासोबतच इथे माझ्याकडे काही कलरफुल असे बॉल्स आहेत, स्प्रिंकल्स आहेत, ते सुद्धा मी ह्याच्यावर पसरवून घेते. आणि हे गरम गरम असतानाच आपल्याला पसरवायचं आहे, नाहीतर परत चिटकून राहत नाहीत ते. आता आपण साधारणपणे एक आठ ते नऊ मिनिटं आहे की नाही हे बाजूला टीन असाच ठेवून देऊयात, म्हणजे हा मैसूर पाक आहे ना जरा थोडाफार सेट होईल. तर एक आठ नऊ मिनिटांनी आपण हे चेक करूयात परत. तर मैसूर पाक करताना आहे ना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, काही छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्या जर लक्षात ठेवल्या ना की मैसूर पाक अगदी परफेक्ट होतो. पहिली म्हणजे आपलं तेल आणि जे तुपाचं प्रमाण आहे ना ते परफेक्ट घ्यायचं आहे. म्हणजे मैसूर पाकसाठी सगळं साहित्य व्यवस्थित मोजूनच घ्यायचं आहे. त्यासाठीच मी तुम्हाला इथे वजनी आणि वाटीचं दोन्ही प्रमाण दिलेलं आहे आणि आपलं ते प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आहे, तिथे सुद्धा तुम्हाला भेटेल. त्यानंतर ज्यावेळी आपण मैसूर पाकसाठी तेल वापरतो, तेल तूप जे काही वापरतोय ना ते अगदी कडकडीत गरम पाहिजे. थंड तेल आणि तूप आपण बेसन पिठाच्या मिश्रणात घालायचं नाहीये.
त्यानंतर परत आपण बेसन पीठ घेताना नेहमी चाळून घ्यायचं आणि जे बारीकवालं बेसन पीठ असतं ना ते वापरायचं आहे. जाडसर रवाळ वगैरे बेसन पीठ इथे तुम्ही मैसूर पाकसाठी वापरायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला मैसूर पाक करताना ज्यावेळी आपण पॅनमध्ये तेल टाकून ते मिक्स करतो ना, ते सतत आपल्याला न थांबता मिक्स करायचं आहे आणि गॅस जो आहे तो बारीक ठेवायचा आहे. आणि अगदी शेवटचा मिनिटभर आहे ना आपल्याला गॅस वाढवून ते मिक्स करायचं आहे. आणि आपलं मिश्रण तयार झालं, तेल वेगळं सुटायला लागलं की ते लगेच पॅनमध्ये ट्रान्सफर करायचं. म्हणजे तुमचा मैसूर पाक जो आहे तो अगदी परफेक्ट जाळीदारच बनवून तयार होणार आहे. काही वेळेला आहे ना तांत्रिक कारणांमुळे आपण जी रेसिपी करत असतो ना त्यावेळी जे खाली प्रमाण मी दिलेलं असते साहित्याचं प्रमाण, तर ते थोडंसं मागे पुढे होतं. पण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये परफेक्ट प्रमाण जे आहे ते दिलेलं असतं. आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या त्या रेसिपीचं प्रमाण जे आहे ते दिलेलं असतं. त्यामुळे तुम्हाला जरी काही शंका वाटली ना तर तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करू शकता, त्याच्यात परफेक्ट प्रमाण जे आहे आपल्या रेसिपीचं तुम्हाला भेटून जाईल. किंवा तुम्हाला कुठल्याही रेसिपीच्या साहित्याचं प्रमाण जर हवं असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर आपलं शुभप्रिया मेजवानी नावाने पेज आहे तिथे सुद्धा तुम्ही मला मेसेज करू शकता, तुम्हाला प्रमाण जे आहे त्या रेसिपीचं दिलं जाईल. तर इथे आपला मैसूर पाक जो आहे ना ते साधारण सा सात आठ मिनटं झालेली आहेत आणि व इथे पाहू शकता आता तो कडक व्हायला लागलेला आहे, म्हणजे तो सेट व्हायला लागलेला आहे, पण अजूनही भरपूर गरम आहे, पूर्णपणे थंड झालेला नाही, गरम आहे. तर आपण ह्या स्टेजलाच आहे की नाही ह्याचे काप जे आहेत ते करून घेणार आहोत, म्हणजे त्याला चिरा पाडून घेणार आहोत, म्हणजे तो सहजपणे नंतर मोकळा होतो. पूर्ण जर तो सेट झाला ना तर त्याचे तुकडे करणं आहे ना थोडंसं अवघड जातं आणि ते एकसारखे करता येत नाहीत, त्याचे तुकडे पडतात. त्यामुळे ते ह्या स्टेजलाच त्याचे आपण असे काप करून घेणार आहोत. आता तुम्हाला ज्या साईजचे तुकडे हवे असतील, लहान मोठे, त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर इथे आपण व्यवस्थित चिरा वगैरे पाडून घेतलेला आहे, ज्या पद्धतीचा किंवा ज्या आकाराचे आपल्याला तुकडे हवेत त्या पद्धतीने मी ते चिरा पाडून घेतलेले आहेत. आता हे आपण पूर्णपणे थंड होऊन देऊयात, साधारण एक तासभर तरी लागेल हे थंड व्हायला. तर इथे साधारण अर्धा तास झालेला आहे, आपण मैसूर पाक जो आहे तो सेट करायला ठेवलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी एक मोठं ताट घेतलेलं आहे आणि ह्या ताटामध्ये हा जो आपण सेट करायला ठेवलेला आहे ना मैसूर पाक, तो अशा पद्धतीने आपल्याला ठेवून द्यायचा आहे. तिरका बसला पाहिजे अशा पद्धतीने हा ठेवून द्यायचा आहे. तर अशा आता तुम्ही म्हणाल हे अशा पद्धतीने आपल्याला का ठेवायचं आहे, तर काय कारण आहे की आपण ज्यावेळी तो मैसूर पाक करताना एक्स्ट्राचं तेल घातलं होतं की नाही, तर ह्याच्यामध्ये जे जास्तीचं तेल असेल ना ते निथळून बाहेर येतं आणि आपला मैसूर पाक जो आहे ना खाताना असा तेलकट जास्त लागत नाही, म्हणून हे करायचं आहे. म्हणजे जास्तीचं तेल जे आहे ते सर्व निघून जातं. तर आपला मैसूर पाक जो आहे तो पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊयात. तर आपण हा असा थोडासा पालथा करून ठेवला होता जेणेकरून त्याचं एक्स्ट्राचं तेल जे आहे ते निघून जाईल. तर हे बघा, जे एक्स्ट्राचं जे तेल होतं ना ते सर्व ह्याच्यात खाली निथळून आलेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊ. तर आपण हे काढून घेऊयात. आपण आधीच कट मारल्यामुळे आहे की नाही तो सहज आपला आता मैसूर पाक जो आहे तो मोकळा होईल. जरासा मोकळा करून घेऊयात फक्त एकदा. परत तुकडा जो आहे तो तुम्हाला काढून दाखवते आणि सहज वेगळं होतं, ते काही चिटकून वगैरे बसत नाही. इथे पाहू शकता मस्त असा आपला मैसूर पाक झालेला आहे. मी तोडून सुद्धा तुम्हाला दाखवते आणि अतिशय खुसखुशीत असा हा मैसूर पाक होतो. आता आपण डिशमध्ये जो आहे ते काढून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला मैसूर पाक जो आहे तो मस्त असा जाळीदार आणि तोंडात टाकताच विरघळतो असा बनवून तयार झालेला आहे. तर आपला मैसूर पाक कसा झाला आहे मी ते तुम्हाला आता खाऊन दाखवते. आणि बघा इथे हा मैसूर पाक आहे आणि अगदी छान असा खुसखुशीत झालेला आहे, जाळी छान पडलेली आहे. हम्म अगदी तोंडात टाकता क्षणी तो अक्षरशः विरघळत आहे, इतका मस्त झालेला आहे. तर तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा असा मैसूर पाक नक्की बनवून पहा, मला खात्री आहे तुम्हालाही नक्की आवडेल. सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट की आपण सुरुवातीला जे तेल घेतलं होतं ना ते तुम्हाला मी दाखवते. तर आपण सुरुवातीला तेल घेतलं होतं त्या त्यामधलं हे इतकं शिल्लक राहिलेलं आहे तूप आणि तेल जे होतं ते, आणि हे आपल्याला थोडंसं जास्त प्रमाणातच घ्यायचं आहे, म्हणजे जितकं लागतं ना त्याच्यापेक्षा थोडं जास्त घ्यायचं आहे. आणि त्याचं कारण मी तुम्हाला सांगते की काय होतं, बऱ्याच वेळेला काही वेळा पीठ जे आहे बेसन पीठ त्याच्यावरही डिपेंड असतं की आपल्याला तेल किंवा तूप किती लागेल, म्हणजे थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं कमी जास्त. मग कमी पडलं तर ते गरम होईपर्यंत वेळ जातो आणि आपली मैसूर पाक जो आहे तो बिघडू शकतो. त्यामुळे घेताना तेल आणि तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं, म्हणजे ते शिल्लक राहिलं तरी आपण परत दुसऱ्या पदार्थामध्ये वापरू शकतो, पण कमी पडलं की आपली पूर्ण डिशच खराब होते. त्यामुळे तेल जे आहे ते थोडंसं जास्त घ्यायचं आहे. आता मी जितकं घेतलं होतं त्यातलं हे इतकं शिल्लक राहिलेलं आहे. वेळात वेळ काढून तुम्ही आजची ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.